महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांचं उद्या इथं नांदेडला आगमन होणार आहे आणि चौफाळा भागातील शिवाजी पुतळ्याच्या जवळ, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ उद्या त्यांच्या सभेचं आयोजन केलेलं आहे. या या भागातील नांदेड शहरातील विकासाच्या दृष्टीनं तो जाहीरनामासुद्धा उद्या प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि या भागातील जनतेला ते मार्गदर्शन करतील अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. ते येणार सकाळी दहा वाजता त्यांचं इथं आगमन होणार आहे आणि म्हणून या सर्व भागातील जनतेला मार्गदर्शनाचा तो कार्यक्रम आहे आणि इथून ते पुढचे कार्यक्रम जे काय असतील नंतर सांगले जातील.
जाहीरनाम्यामध्ये नेमके कोणते मुद्दे असणार आहेत?
नांदेडच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जाहीरनामा आहे आणि या जाहीरनाम्यामध्ये रस्ते, नाल्या, जे शहराचे विकासाची कामं, शहराला उपमुख्यमंत्री अजितदादा असल्यामुळं विकासाला चालना मिळेल. शहर एक बारामती, चिंचवड, पुणे, नागपूरसारखं या शहराला वैभव प्राप्त करण्याचा आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
तेरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून क गटातून आरती अनिल जोंधळे, ब गटातून अन्सारी सामरा, क गटातून रवी पाटील डांगरे व ड गटातून आमचे इरफानुल्ला उर्फ शेराभाई या चार जणांना माननीय चिखलीकर साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे व त्यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार, आपल्या राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व लाडक्या बहिणीचे भाऊ, हे उद्या दिनांक अकरा जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता इथे चौफाळा शिवाजी मा शिवाजी महाराज पुतळ्याच्या पाठीमागे चौफाळा येथे सभा घेणार आहेत व राष्ट्रवादीचं नांदेड शहरासाठी व्हिजन काय आणि नांदेड शहरामध्ये जो <clears throat> Rashtrawadi काँग्रेसचा विकासाचा तसंच लाडक्या बहिणींना जे काही राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुविधा आहेत त्या सर्वांचं मार्गदर्शन दादा स्वतः प्रभाग क्रमांक तेरामध्ये येऊन जनतेला करणार आहेत.